काकड आरतीस जाण्यापूर्वी भक्तगण स्नान संध्या करतात. स्नान करताना गंगा सिंधू त्रिवेणी जलस्नान पुरुषोत्तमा नमः हा मंत्र म्हणतात. सूर्योदयापूर्वी स्नान केल्याने शरीर ताजेतवाने होते, मनात भक्तिरसाची निर्मिती होते, पापक्षालन होते. स्नानानंतर धृतवस्त्र परिधान करताना भक्त म्हणतात, उठा उठा साधू संत साधा आपले हित, उठा उठा साधू संत साधा आपले हित, वाया जाईल हा नरदेह मगची कैसा भगवंत, वाया जाईल हा नरदेह मगची कैसा भगवंत. उठोनिया वेगेसी चला जाऊ रावळापाशी, उठोनिया वेगेसी चला जाऊ रावळापाशी, जळती पातकाच्या राशी, जळती पातकाच्या राशी. मग घरातील तुळशी वृंदावनाजवळ सर्व भक्तजन एकत्र येतात आणि तुळशीपूजा करताना म्हणतात, तुळशी घालूनिया ओटा विघ्ने पडतील बारा वाटा, तुळशी घालूनिया ओटा विघ्ने पडतील बारा वाटा, तुळशी लावूनिया दिवा उजेड पडेल सर्व देवा, तुळशी लावूनिया दिवा उजेड पडेल सर्व देवा. तुळशी सारुनिया पाणी होईल पातकाची धुनी, तुळशी सारुनिया पाणी होईल पातकाची धुनी, तुळशी लावूनिया गंध उभा पाठीशी श्री गोविंद, तुळशी लावूनिया गंध उभा पाठीशी श्री गोविंद. तुळशी लावूनिया कुंकू उभी पाठीमागे सकू, तुळशी लावूनिया कुंकू उभी पाठीमागे सकू. नंतर भक्त टाळ मृदंगाच्या निनादात गजर म्हणतात. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, देवकीनंदन गोपाला वसुदेवनंदन गोपाला, देवकीनंदन गोपाला वसुदेवनंदन गोपाला. हा गजर संपताच भक्तजन गावातून फेरी काढण्यासाठी निघतात. वाटेत अनेक गजर चालूच असतात. या योगे आसमंतात भक्तिरस भरून राहतो. वाटेत दत्त मंदिर येताच सर्वजण तल्लीन होऊन जातात. दत्त शिखरावर राहे, वाट भक्ताची पाहे. दत्त शिखरावर राहे, वाट भक्ताची पाहे. दत्त शिखरावर गुरु त्याला नमस्कार करू. दत्त शिखरावर गुरु त्याला नमस्कार करू. दत्त शिखराचा राजा त्याला नमस्कार माझा. दत्त शिखराचा राजा त्याला नमस्कार माझा. पुन्हा फेरी घालून होते आणि सर्वजण एकमुखाने गजर पुन्हा सुरू करतात. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. विठ्ठल मंदिर येताच चालून गजर थांबून पुढील गजर चालू करतात. विठ्ठल विठ्ठल गजरी, विठ्ठल विठ्ठल गजरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी. हरिनामाचा होतो गजर, हरिनामाचा होता गजर. दिंड्या पताकांचा भार, दिंड्या पताकांचा भार. मग फेरी हळूहळू राम मंदिराकडे मार्गक्रमणा करू लागते आणि भक्तगण एकाच सुरात म्हणू लागतात. रामदर्शनाची चाल लाभ हा भला, रामदर्शनाची चाल लाभ हा भला. जन्म रामनवमी नक्षत्र पुरवसू, रामनाममी नक्षत्र पुनर्वसू. समय मध्यदिनी घटी देव अवतार झाला. समय मध्यदिनी घटी देव अवतार झाला. दशरथी दशरथी पुत्र जन्मला, दशरथी दशरथी पुत्र जन्मला. त्रिभुवनात आनंद थोर झाला, त्रिभुवनात आनंद थोर झाला. आता सर्व भक्तगण झपाट्याने मारुती मंदिराजवळ येतात आणि म्हणतात. हाती शेंदुराची वाटी, चल जाऊ मारुतीच्या भेटी. हाती शेंदुराची वाटी, चल जाऊ मारुतीच्या भेटी. पाठोपाठ मारुतीरायाची स्तुती करतात.
ऐसा मारुती उपकारी तुका लोळे चरणावरी. ऐसा मारुती उपकारी तुका लोळे चरणावरी. धन्य अंजनीच्या सुता त्याचे नाव हनुमंता. धन्य अंजनीच्या सुता त्याचे नाव हनुमंता. त्याने सीता शोध केली राम सीता भेटविली. त्याने सीता शोध केली राम सीता भेटविली. भक्तजन आता महादेवाच्या मंदिराकडे मार्गस्थ होतात. त्यांच्या मंदिरासमोर येताच म्हणू लागतात. महादेव भुयारात राहे गंगा गंगा जटातून वाहे. महादेव भुयारात राहे गंगा जटातून वाहे. महादेव भोळा शंकर, महादेव भोळा शंकर, डोईवर जटांचा भार, डोईवर जटांचा भार. शंकर भोळा महादेव भोळा, शंकर भोळा महादेव भोळा. जशी गंगा वाहे जुळजुळा, जशी गंगा वाहे जुळजुळा. आणि असे एकामागून एक एक मंदिर येताच राहते. ज्ञानेश्वराच्या मंदिराजवळ येताच आरती म्हणतात. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मन वेधला माझा. आरती राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मन वेधला माझा. प्रगट गुह्य बोले ईश्वर मासी केले, रामा जनार्दनी चरणी मस्तक ठेविले. आरती राजा महाकैवल्य तेजा. सूर्योदयाला अजून बराच अवकाश असतो. भक्तगण गावातील विविध मंदिरातील देवतांचे दर्शन घेऊन पुन्हा परत येतात. काकड आरतीचे भक्तजन तुळशी वृंदावनाजवळ गोळा होतात. गजर थांबवून सर्वजण भक्तिभावाने तुळशीची आरती म्हणतात. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. नंतर मुख्य आरती म्हणजे काकड आरतीला प्रारंभ केला जातो. या आरतीत इतरही भाविक मोठ्या संख्येने सामील होतात. उठा उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. उठा उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. संत साधू मुनी अवघे झाले गोळा.
संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा. सोडा सेज सुख आता पावद्या मुखकमळा. सोडा सेज सुख आता पावद्या मुखकमळा. महामंडपी महाद्वारी झाली दाटी. महामंडपी महाद्वारी झाली दाटी. मन उतावीळ रूप पहावया दृष्टी. मन उतावीळ रूप पहावया दृष्टी. राई रुक्माबाई तुम्ही येई द्या दया. राई रुक्माबाई तुम्हा येई द्या दया. सेजे हालवूनी जागे करा देवराया. सेजे हालवून जागे करा देवराया. झाले मुक्त दार लाभ झाला रोकडा. झाले मुक्त दार लाभ झाला रोकडा. विष्णुदास नामा उभा घेऊनी काकडा. विष्णुदास नामा उभा घेऊनी काकडा. आरती संपताच सर्वजण हातात अक्षदा घेतात आणि सर्व भाविक भक्तिभावाने म्हणतात. घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नामा. पुष्पांजली म्हणताना देवाचा जय जयकार करून त्यांच्यावर अक्षदाचा वर्षाव करतात आणि लगेच कापूर लावून कापूर आरती सुरू होते. कर्पूर गौरा करुणावतारा, संसार सारा भुजगेंद्रहारा. सर्वांना प्रसाद वाटण्यात येतो आणि सर्व देवांचा संतांचा जयघोष केला जातो. मग सर्व भाविक आपापल्या घरी जाऊन आपले दैनंदिन व्यवहार सुरू करतात. पंढरीनाथ भगवान की जय. अशी ही काकडा आरती. चतुर्थ मास 4 महिने.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.